राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
वीर धरणातून सोडलेले पाणी आज पहाटे पंढरपुरात पोहोचले. चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. नदीतील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर सर्व मंदिरांना पाण्याचा वेढा पडला आहे. दोन दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने वीर धरणातून सुमारे ऐंशी हजार क्युसेक पाणी नीरा नदीत सोडले आहे. संगम येथे नीरा नदी भीमा नदीला मिळते, त्यामुळे भीमा नदी सध्या दुथडी भरून वाहू लागली आहे. पंढरपुरातील चंद्रभागेच्या घाटापर्यंत पाणी आलं आहे. शहराला पाणी पुरवठा करणारा बंधारा पाण्याखाली गेला आहे. आज दुपारपर्यंत सोलापूर मार्गावरील जुना दगडी पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.